तुम्ही सगळे शांत बसा. मला फक्त एकदा केवडाला विचारू दे, मग मी ठरवेल. केवडा बाळा, काय झालं सांग. याने तुझी छेड काढली का? तुला रस्त्यात अडवून काय बोलला का? घाबरू नको, खरं खरं सांग.
नाही नाही काढली त्याने माझी छेड. उलट या सागरनेच एकदा शाळेत धमकी दिली होती. सर, मला याच्याबद्दल तक्रार करायची.
केवडा, अ- अगं बाळ, तू काय बोलतीयस, तुला कळतंय का?
ए
हो, चांगलंच.
केवढा गप्प बस.
नाही बसणार. पोलीस काका, यांना आत्ता इकडे यायच्या आधी पण आईला धमकी दिली होती. पप्पा इथं नसतात तेव्हा तेव्हा काही येऊ शकतं म्हणलं.
हो साहेब, साहेब, अवी पोरगी काय पण बोलतीये, अहो बारकी आहे ती.
हे बघा ताई, तुमच्या मुलीनं जी हिंमत दाखवली ती तुम्ही दाखवली असती तर तुमच्या घराकडे ही असली कुत्री फिराकली नसती. हे बघा, विचार करा. आज तुम्ही शांत राहिलात तर उद्या रोजचं मरण होईल. आज हा, उद्या दुसरा कुणी असेल. हे बघा, घाबरू नका, तक्रार करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हाय, अभिजित म्हणतो जर आपलं बरोबर असेल तर कुणाला घाबरायची गरज नसते.
साहेब, घ्या तक्रार.
ए बाई, तुझं घरदार धांद्याला लावी ना मी.
ए, पुढची दोन वर्ष तुला तुझं घर बघायला मिळतंय का नाही बघ. आत टाकून असं सोलतो का नाही, बाहेर आल्यावर रोज अंग दुखलं पाहिजे. जा तिकडे जाऊन बस. ताई या तुम्ही.
बरं वाटलं केवढा, आज तरी तू तुझ्या मनाचं ऐकलंस.
ए, इथं
नमस्कार, मी या गावचा डॉन शेलार डॉन. माझा भाऊ शाळेत दादागिरी करतो आणि मी गावात. पण कशाचं काय, वेखंडवाडीच्या पोरांनी निभार हाणला शाळेतल्या डॉनला.
अरे रे रे अरे रे रे रे.
मग पुढं काय रे झालं माझ्या? शाळेतल्या डॉनच्या भावानं सरासनी धमकी दिली, तसं वेकणवाडीच्या पोरासनी आणलं असेल ना?
हाणला तर, पण कशाचं काय, त्यांच्याच गावातल्या पोरांना तक्रार केली आणि गावातला डॉन बसलाय जेलमध्ये जाऊन. पोलीस रोज सुलटून काढत असतील त्याला. पोलिसांसमोर कसा झाला होता मांजर डॉन.
अरे मध्या, पण त्या शाळेतल्या छोट्या डॉनचं काय रे?
त्याच वाईट वाटतंय र. तो आता कुणाच्या जीवावर उडणार? शाळेत आलो तेव्हा म्हणलं होतं का नाही, गावाचं नाव ध्यानात ठेवायचं, वेखंडवाडी.
आता त्याला झोपत बी आठवणार वेखंडवाडी.
झोपत भिवून वाकाळवाली होत नाही ना? नाही म्हणजे तसं काय वाटलं तर मुतारीत जाऊन ये बाबा. तुला मुतारी नाव लिहायला लय आवडतंय. वया तर कोऱ्या आहे त्याच्या, आणि शाळेच्या मुतारीच्या भीती गरगोटून ठेवल्या त्यानं.
मधुकर, काय सुरू आहे? बेंचवर उभं राहून काय शिकवतोयस? बस खाली. तू पण रे. बेंच बसायला दिलेत का उभं राहून भाषण करायला? होय रे. बर, शिकवायच्या आधी एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या शाळेची सहल जाणार आहे ठोसेघर धबधबा या पर्यटन स्थळी. आपल्या आठवीच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. त्याचं काय, शाळे इतकंच निसर्गही माणसाला खूप काही शिकवत असतो, पण माणसाला त्याची जाण नाही. असो, निसर्गात जाण्याची ही संधी तुम्ही सोडू नये असं मला वाटतं. आणि सोबत मी आहे, पाटील मॅडम आहेत, कुरकुटे सर आहेत,
कशाला
शाळेने नेमून दिलेत. चौकाकर सर सुद्धा आपल्या सोबत असणार आहेत. तुम्ही सहलीची फी भरली की आपण एस टीचं बुकिंग करणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर फी मॉनिटरकडे भरा आणि नाव नोंदणी करून घ्या. का आलंय?
सर? एक विचारू का?
हम्म तरी म्हणलं मधुकर अजून गप्प कसा? विचार.
धबधब्यात पवायला भेटणार ना?
अजिबात नाही हा, जीवाला धोका होऊ शकतो बरं का.
मग तिथं काय जाऊन नुसतं पाणी बघून येतो होय? अहो सर, आमच्या बी गावात पावसाळ्यात पडतं की कड्यावरनं पाणी.
मग ठीक आहे, तू येऊ नको. हां,
तसं कसं माझ्याशिवाय सर जाणार आहे होय? सर मी येणार.
सर, सहलीची फी किती आहे?
सहलीची फी एक दिवस मुक्काम, दोन वेळचा नाश्ता, जेवण, असं सहाशे पन्नास रुपये आपण प्रत्येकी फी आकारणार आहे. त्यामुळे आत्ताच घरी कल्पना द्या बरं का. तुमची इच्छा आहे पण पालक पाठवत नसतील तर त्यांना माझी गाडी घ्यायला सांगा. ठीक आहे, चला आता आपण अभ्यासाकडे वळूयात. पुस्तक काढलेत ना?
केवडा तू येणारच ना सहलीला?
अजून नक्की नाही, आई म्हणाल तसंच.
अगं पण आई जरी नाही म्हणली तरी तुझी इच्छा असेल तर आपण बघू कांबळे सरांबरोबर.
हो बघू जमलं तर. आणि तुझं
<laughs> माझं काय दादा आहे की, त्याला सांगितलं की होतंय काम. पण जर तो आलीस तरच मी येणार, नाही तर नाही.
का?
अगं इथं शाळेत एक दिवस नसलीस तर करमत नाही. दिवाळीची सुट्टी कशी काढली ते माझं मला माहित आहे. आणि एवढं लांब करमणार आहे तुझ्याशिवाय.
अरे मे बी तू येणार असशील तरच येणार होते. आईला सांगते आता जायचंच नाही म्हणून.
हां
अभ्या, सहलीचं काय ठरवलंस?
हा जाणार आहे की.
मग मी बी येणार आहे. सरांनी जेव्हा सांगितलं ना तेव्हाच ठरवलेलं, अभ्या गेला तरच मी बी येणार.
असं का?
काय नाही, असंच. ते आता तुझी सवय झालं ना, बाकी काय नाही.
रेशमी, त्या ज्योतीला सांग की सहलीला याला. तिच्याशिवाय आयुष्यात कुठल्याच गोष्टीला मजा नाही बघ.
मध्या, तू हे असलं कवापासून बोलायला लागलंस?
अगं ह्याच्या संगतीचा परिणाम.
हम्म, मग तुझ्या संगतीलाच सांगता केवढ्याला सांगायला. म्हणजे कसं आहे, केवढा अभ्याचं ऐकते आणि ज्योती केवढाचं.
आणि तुझं कोण काय ऐकत नाही?
माझं मी ऐकतेच.
आभ्या, तिला कधी काय होतं काहीच कळत नाही बघ. अशी नव्हतं रे हे.
माणसं बदलतात मध्ये, कोणच आहे असं राहत नाही.
नळात कुंबून मारीन बघ असलं जड बोललास तर. आभ्या, आपल्या बी शाळेत पोरी होत्या की, पण अशा कावत कोण आवडले नाही. मग आताच का रे?
मला नाही सांगायचं. पुन्हा अजून नाळात कोंबून मारलंच म्हणजे.
हाय घाल तुझी, नको सांगूस.
लकाब्या सहलीचं नुसतं ऐकूनच भारी वाटतंय. आपल्या मराठी शाळेचे कुठे गेलेले सहल? तेव्हा नव्हतं का असलं काय?
अरे मित्र आयुष्यात पहिल्यांदा निघालो सहलीला, ते बी इतक्या लांब.
होय, झालं होय तुझं आयुष्य जगून. मला वाटलं चौदा वर्षाचा आहेस तू, तर चाळीशीतला निघालास, डायरेक्ट आयुष्यावर बोलायला लागलायस.
अरे तसं नाही, म्हणजे आत्ता पावतर गेलो नाही र असं म्हणायचं होतं मला.
तसं होय, मला वाटलं तू बिना लग्नाचा म्हातारा झालास का काय.
तुझ्याकडे काय लगीन सोडून दुसरा विषय नसतो का? नुसतं लगीन लगीन.
हाय ना, सहलीला गेल्यावर ज्योतीला विचारणार आहे मी,
काय विचारणार आहे?
माझ्यावर लगीन करशील का?
हा, ह्या विषय चांगला होता बघ, त्यात लगीन बिगीन काहीच नव्हतं.
लका आभ्या, ज्योतीकडे बघितलं की डायरेक्ट शालू नेसलेली दिसते आणि मी घोड्यावर बसलोय असं वाटतंय. कधी मोठं होतोय असं झालंय बघ.
मोठं असते त्यासनी वाटते लहान होतं तीच बरं होतं. नेमकं कुठल्या वयात माणूस आनंदी असतो का नाही काय सांगता येत नाही बघ.
आभ्या एवढा विचार नाही करायचा, आपला आपण आनंद शोधायचा.
तुझा आनंद एवढा बारका असेल तो बी शोधायला लागत असेल, हाय का नाही?
मग काय. <laughs>
बरं मध्या चाबरापणा बास कर आणि सहलीला जायला एवढा नाचतोय, बाप फीचं पैसे देतो म्हणलाय का? आधी त्याचा विचार कर.
हो लाका, बाप जा म्हणलाय सहलीला, पण पैशाचा काही विषयच काढला नाही.
आणि तुमच्या दोघांचं काय?
आमच्या फादरने लगेच दिल्यात पैसे काढून, पण नापास झालं की रोजगार करून सगळं पैसे माघारी द्यायचं असं सांगितलं.
आमचा आबा म्हणले बाजार दिवशी देतो ज्वारी विकून.
माझ्या दादाने लगेच दिलं बघ, म्हणला शाळा एक दिवस बुडली तरी चालेल पण सहल बुडवू नको. कसं आहे, प्रवास माणसाला बदलवून टाकतो असं म्हणलं तो.
पण तो प्रवास माझ्या नशिबात नाही वाटत. माझं नशीब बदलत नाही तर माणूस कसा बदलल? मी असंच राहणार आणि माझी परिस्थिती सुद्धा. मी जातो झोपायला. हा ना आभ्या, मी सहलीला दिलेलं नाव कट करून टाक, मला नाही जमायचं सहलीला यायला.
अरे पण ऐक तरी उगाच. मध्या मध्या.
मध्ये अरे मध्ये.
मधुकर अरे ऐक ना, ए मधुकर अरे ऐक ना.
लाका आपल्याकडे पैसे असते तर आपण भरले असते का नाही याची फी? माझ्याशिवाय सहलीला मज्जा नाही. काहीतरी केलं पाहिजे.
अरे पण आपल्या तरी हातात काय? पण खरंच किरण्या एक येळ का नाही त्या केवढ्याशिवाय करमल, पण माझ्याशिवाय नाही लागा. बघू शेवटच्या दिवसापात्र काय नाही झालं का नाही तर मी माझं बी नाव मागं घेईन.
मग मी तर जाऊन काय करू? आयुष्यात जाईनच की कवा तरी.
मग मी बी बापाला पैसे परत करीन, तेवढे चार पैसे वाचतील. तुम्ही नाही तर मी बी नाही.
झाली बाई सगळी कामं?
हो, म्हणूनच तर येऊन बसले की. इथं बसलेलं चालतंय का बाहेर जावं?
बाहेर कशाला, आधीच अंधार आहे. आणि आई ना आभ्या कुठं गेलेत?
आई गेले शारदीकडं आणि आभ्या अभ्यासाला.
तुला भ्या नाही वाटत माझं? आपण दोघंच घरात आहे.
भ्या उलट विश्वास वाटतोय का तुम्ही असल्यावर मला कुणाला भ्यायची गरज नाही.
मला लग्न करायचं आहे तुझ्याशी. काय झालं? काहीतरी बोल, अशी गप न करावं.
एवढं सगळं होऊन बी मी हो म्हणीन असं वाटलंच कसं तुम्हासनी?
एवढं सगळं कळल्यावर बी मला स्वीकारणारी तू एकच वाटते मला. तुला माहिती आहे आपल्यावर सगळ्यात जास्त प्रेम कोण करतं? ज्याला आपला भूतकाळ मान्य असतो. आणि तो जर मान्य नसता तर तू इथपर्यंत आलीच नसती.
एवढाच विश्वास होता तर आधीच का नाही विचारलं?
आधी कधी वाटलंच नाही की तुझ्या मनात बी असं काहीतरी असेल. त्यात तुझ्यासारखी अबोल माणसं ओळखणं लय अवघड. मनात विचारांचा प्रचंड कोलाहल सुरू असताना बी तू चेहऱ्यावर साधी एक रेष उमटू देत नाही. त्यामुळे आलं नसेल लक्षात.
शिवाय मन गुंतलेलं असलं की माणसाला भोवतालचं कुठं दिसतं? दिसतं ते एक माणूसच.
खरंय, मला बी कायम तुम्हीच दिसता. वर्षातनं एकदा भेट व्हायची आपली, पण त्या भेटीच्या आठवणीवर वर्ष काढायची. तिकडं समोर कुणी बी आलं ना तरी तुमच्याशी प्रामाणिक असायची. कधी कुणाचा विचार नाही का कधी कुणी आवडले बी नाही. तुमचा होकार का नकार काहीच माहीत नव्हतं, तरी बी तुमच्याशी इमानानं राहिले. आणि ह्यालाच तर जीव लागणं म्हणतात ना. तुमच्या प्रेमापेक्षा आमच्या साध्या माणसाचं जीव लागणं लय बेकार असतं. स्वतःच असं काहीच उरत नाही, जीवसुद्धा.
बापरे, मला वाटायचं मीच पुस्तकं वाचली तर मला सगळं कळतं, पण माणसं वाचणाऱ्यांच्या पुढं आमचा कुठं निभाव लागतोय. पण जे झालं ते बरं झालं. जर ती आली नसती आयुष्यात तर तू कवाच हे तुझ्या मनातलं मला सांगितलं नसतं या जन्मात तरी.
तुमच्याकडं प्रेम सांगत्यात, आमच्याकडं निभावत्यात, जपत्यात. सकाळ संध्याकाळ सांगत बसायची गरज नाही पडत आमासनी.
अगं येडीस का काय तू? मला जर आधीपासून माहीत असतं ना तुझा असं विचार आहे तर तुझ्या पायापाशी जरी जागा मिळाली असती तरी मी माझं नशीब मानलं असतं.
अहो हे काय बोलतायसा? आम्ही डोंगरावरची अडाणी माणसं, आमासनी असलं काही कळत नाही. पर तुमची जागा पायाशी नाही एवढं कळतंय बघा.
एवढंच कळून घ्यायचं असतं. पण एक सांगू दीपे, माझ्याकडं तुला द्यायला काहीच नाही बघ. असा खिशानं फाटका माणूस आहे मी.
काहीतरी मिळेल या अपेक्षेने व्यवहार होतो, प्रेम नाही. तुम्हाला एक सांगू, पर ऐकणार असाल तर तुम्ही पोलिसांच्या भानगडीत नका पडू. तुम्हासनी काय झालं तर आईचं काय होईल?
तुला नाही ना काय फरक पडणार?
असं कसं नाही पडणार? म्हणजे नाहीच पडणार.
ह्याचसाठी तरसलो होतो बघ. असं वाटत नाही की आई कुठं गेली. आई इथंच आहे तुझ्यात.
अरे कालवा करू नका, शांत बसा. कालवा करू नका रे.
एक मिनिट, सगळे शांत बसले तरच सहलीला जाणाऱ्यांची यादी वाचून दाखवणार आहे.
हम्म
हा, शांत बसा.
बरं ऐका, यादी वाचून दाखवायच्या आधी एक महत्वाची गोष्ट सांगतो. आपल्याला सहलीत खूप धमाल करायची आहे, पण शाळेने घालून दिलेले सगळे नियम व्यवस्थित पाळायचे आहेत. कुठेही बेशिस्त वर्तन करायचं नाही. आपण शाळेच्या जबाबदारीवर तिकडे निघालोय, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र राहायचं. कळालंय का? अभिजित, वाच नाव.
ज्योती जाधव, केवडा जाधव, धनश्री जाधव, सीमा कदम, पौर्णिमा कदम, शीतल जाधव, रेश्मा घाडगे, पल्लवी पवार, आकांक्षा लोरे, प्रतीक निंबाळकर, विनीत पवार, रोहित डेबे, सागर शेलार, शुभम पाठक, संकेत काळे, प्रथमेश पवार, प्रथमेश कांबळे, किरण पवार, विकास पवार, अभिजित पवार आणि शेवटचं नाव मधुकर पवार.
आभ्या, मला काय म्हणलास का?
अरे तुला काय नाही म्हणलो, तुझं नाव वाचलं.
माझं नाव? अरे चुकून लिहिला असेल खुडते.
चुकून नाही, तुझं नाव आहे, तू येतोय सहलीला.
आहो पण सर.
हे बघ, आधीचे साडेसातशे आणि आताचे साडेसातशे मिळून चौदाशे रुपये लिहून ठेवलेत मी. तू मोठा झालास की दे मला परत सगळे.
आहो पण सर नको.
हे बघ, सहल कॅन्सल करूया का? तू नाही तर कोणच नाही येणार, हो ना?
बघ मध्ये, अरे चल की, बघ तू नाही आलास तर कोणच नाही येणार.
असं करू नका सर, येतोय मी सहलीला, पण लिहून ठेवलेत ना नक्की?
अरे बाबा लिहिलंय, थांब तुला दाखवतो. ये बघ.
नाही नको, त्याची काही गरज नाही, येतोय मी.
जायचं ना सहलीला मग?
अभिजित बस जागेवर. बर, सहलीसाठी काय काय लागणार आहे हे पाटील मॅडम सांगतील, नीट ऐका. हं?
हे बघा, एखादी चादर सोबत घ्या. हं? दोन दिवसांचे कपडे, टूथब्रश, पेस्ट आणि कुणी आजारी वगैरे असेल तर तुमच्या गोळ्या चालू असेल तर त्या घ्या. महत्त्वाचं म्हणजे प्रवासामध्ये कुणाला उलटी होते का?
ह्या केलं होते बघा.
नाही होत असेल तर पिशवी सोबत घ्या. हा, आणि मुलींनो, तुम्हाला काही लागणार असेल खास तर मला सांगा, माझ्याशी बोला. हा.
जायचं मग सहलीला? नक्की?
आमची पल्ली तर बायाना पहिल्यांदा गावाबाहेर गेली असेल ना तर ती शाळेतच, आणि आज तर परमुलकात चालल्या. बाई आम्हाला तर लय काळजी लागल्या. पोरगी बोलत बी नाही हो कोणाशी, कसं वयाचं पोरीचं काय माहिती.
अहो आमची रेश्मा तरी कधी हो कुठं गेली या? आता कशी राहते या, काय करते या कोणाच ठाऊक. अहो कुठल्या पाहुण्याकडे गेली तर रातची रात सुद्धा राहत नाही, सारखी आई लागते या. आता दोन दिवस चालली या, आता करमल का माझ्या पोरीला?
अहो आता काय रडून घालवणार आहे व्हय तिला? हा अहो एवढी समजूतदार आहे रेशमी, आणि बाहेर गेल्यावर तिला कळते की कसं वागायचं आणि कसं नाही.
नाहीतर काय, सासरी नाही निघाली, येणारे दोन दिवसात माघारी. जाऊ दे तिला.
तुला नाही कळायचं आईचं काळीज.
मला नाहीच कळायचं, पण तुम्हाच नाही कळतंय ना. अहो पोरं बाहेरच्या गावात निघाली का, चार गावं त्यांना कळतील, नवनवीन ठिकाणं कळतील, यासाठी सहल निघते. तुम्ही लग्नाशिवाय तर कुठं गावाच्या बाहेरच गेला नसाल, त्यांना जाऊ देत की. आणि हसून घालवा, असं रडू नको. काय हो बापू?
हो नाही तर काय, मला तर वाटतंय हे आमचं बियाणं तिकडे जाऊन राहिलं तर लय बरं होईल. अहो हसताय काय, नुसता डोक्याला त्रास झाला याचा.
आमचं फादर बी तसं म्हणलं, सोडाय बी येणार नाही तुला.
बर चल आय, येतो, काळजी घे.
आय तू बी काळजी घे, दार नीट लावून झोप, रडत नको बसू.
एवढंच वाईट वाटत असलं ना तुम्ही नका येऊ, तुम्ही पुरी इथेच बसा आणि गावातला धबधबा बघत बसा. आयला वाईट काय झालं की लागल्या रडाय, आणि त्यांच्या आईने बी आज लय पळकायला लागलाय की.
बरं रेश्मा चला आता, नाहीतर एसटी गेली म्हणजे इथंच येऊन रडत बसायला लागेल.
बरं दाद्या, शाळेपत्र सोडून येतोस का?
हम्म अगं आय, सहली ह्याच्यासाठीच असतात की पोरांनी स्वतःची कामं स्वतः करावीत, नाहीतर आलो असतो की शाळेत अजून.
बर चला,
काळजी घे.
काळजी हो.
चला, मस्ती करू नको.
हे गाडी आली.
चला, घेतलंस ना समजा सामान?
चला चला, बॅगा घ्या आपापल्या.
गडबड करू नका, सगळ्यांनी शांततेत गाडी चढायचं, कळलं का?
हो.
एका लाईनीत या. चला, बॅगा घेतल्या का सगळ्यांनी? चला.
चला चला चला, ए चला, लाईन गडबड करू नका कुणी.
चला या. चल ये, पुढं चल. मध्ये आधी बसू नका, मागच्या पण सीटा मोकळ्या ठेवू नका. चला चला पटापट.
ऐका, आत्ता सांगतोय, ज्याला उलटी येते का नाही त्याने खिडकीपाशी बसा आणि पिशवीत वाका. जास्त वर घाण केली आणि गाडी जर वास यायला लागला का नाही, डायरेक्ट घरी घालवीन, ती बी गाडी थांबवून, कळलं का? आणि डोल्या सागऱ्या एका सीटवर दोघं बसायचे इथे. ह्या चष्मीजला घे तुझ्या बशी. लय शेण आहेत की रे, इथं माझी जागा धरून ठेवली आणि तू आलायस वय ऐकता बसाय. चल मागे जा, चल. आणि पोरींनो, घरच्यांची आठवण येते म्हणून तिकडे जर तोंड पाडली तर एकेकीला धबधब्यातच टाकीन. आलोय दोन दिवस घरच्यांपासून लांब तर राहावा की सुखाने. रोज उठून त्यांचीच तोंड बघायची येते की. आणि कुणाला जर वाईट वाटत असले तर आत्ताच उतरा, गाडी अजून निघाली नाही. हाय का कोण तसं आपल्यात? हा हाय का कोण? आलका कोबल?
अरे वा मधुकर, काय सांगतोस मुलांना?
अहो हेच की सर, तिकडे गेल्यावर कसं वागायचं म्हणून. ही सगळी गावठी आहे इथे, जिथं जाईल तिथं गावठीपणा करायची घाण सवय आहेच नाही, म्हणून म्हणले तिकडे गेल्यावर तसं वागू नका म्हणजे झालं.
कशाला? कसं आहे मधुकर, आपण जसे आहोत तसेच राहिलो तर कुठल्याही गोष्टीचा पुरेपूर आनंद घेता येतो. काय भाषा ही आपली ओळख असती, ती अभिमानानंच बोलायची. कोणी घाटी म्हणलं तरी चालेल, घाटीतच खरी मजा आहे म्हणायचं. काय
मधुकर बस खाली. मी जे जे सांगितलेलं ते आणलं ना सगळ्यांनी? हां,
मॅडम, इथं जागा होती की मोकळी?
नाही इथंच ठीक आहे. चौकाकर सर बसतील ना तिथे. आणि कसं आहे ना सर, जागा रिकामी असली म्हणून नको तिथं बसत नाही मी, जागा निवडली मी.
या सर, बसा इथं.
आणि मला विचारल्याशिवाय कोणी मुताई बी जायचं नाही, कळलं का? नाही तर सोलुटून काढीन एकेकाला.
नाहीतर काय, आ, तुमची होती माझ्या. ये कांबळे सर पाटील मॅडमला काय तुम्हाला मोकळी काय द्यायची आहे, पण उत्तर आम्हाला द्यायला लागते ती. तेव्हा सांगितलं नीट ऐकायचं, कळलं का? बसले ना सगळे? चला जाऊ द्या गाडी, चला चला.